नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये जमा होणार जास्त पैसे. मिनिमम बेसिक सॅलरी मर्यादा आता पंधरा हजार रुपयेवरून होणार पंचवीस हजार रुपये. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी आता येणाऱ्या दिवसात एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, कारण तेवीस जुलै रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्यामध्ये अनेक प्रकारच्या घोषणाही केल्या जाणार आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योगदानासाठी केंद्र सरकार किमान मूळ वेतनाची मर्यादा म्हणजेच बेसिक सॅलरीमध्ये वाढ करण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे आणि याची घोषणा अर्थसंकल्पात केली जाईल अशी देखील शक्यता आता समोर आलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की कर्मचारी भविष्य निर्वाह निधी अर्थात ई पी एफ ओ योगदानासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून आता कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीमध्ये वाढ केली जाण्याची शक्यता असून ती वाढ पंधरा हजार रुपयेवरून पंचवीस हजार रुपयापर्यंत केली जाईल अशी शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे यासाठीचा प्रस्तावही कामगार आणि रोजगार मंत्रालयाने तयार केलेला आहे. कर्मचाऱ्यांची सामाजिक सुरक्षा कवच वाढवावी याकरिता दर दहा वर्षांनंतर यासंबंधीच्या नियमामध्ये बदल केला जातो व आता त्याच प्रकारचा बदल करण्याच्या तयारीत सरकार असल्याचे सांगण्यात येत आहे. अगोदर असलेली सहा हजार पाचशे रुपयांची मर्यादा ही एक सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी वाढवून पंधरा हजार रुपये करण्यात आली होती. याउलट कर्मचारी राज्य विमा महामंडळातील म्हणजेच ई एस आय सीची वेतन मर्यादा जास्त आहे आणि दोन सामाजिक सुरक्षा योजनेअंतर्गत वेतन मर्यादा समान आणली जावी यावर सरकारमध्ये आता एकमत झाल्याची माहिती समोर येत आहे. सध्या बेसिक सॅलरीची मर्यादा पंधरा हजार रुपये असून यानुसार कर्मचारी आणि नियोक्ता यांचे प्रत्येकी योगदान अठराशे रुपये आहे. म्हणजेच नियोक्त्याच्या योगदानातून बाराशे पन्नास रुपये कर्मचारी पेन्शन योजनेत जातात, तर उरलेले सातशे पन्नास रुपये पी एफ खात्यात जातात. परंतु जर मूळ वेतन मर्यादा ही पंचवीस हजार रुपये केली गेली तर प्रत्येकी योगदान हे तीन हजार रुपये असणार आहे. यामध्ये नियोक्त्याचे योगदान हे दोन हजार ब्याऐंशी रुपये पेन्शन फंडामध्ये तर नऊशे सतरा रुपये पी एफ खात्यात जातील. म्हणजेच एकंदरीत बेसिक सॅलरीची मर्यादा जर वाढवली तर पी एफ खात्यामध्ये जमा होणाऱ्या पैशात वाढ होईल हे मात्र निश्चित आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदाही होणार आहे.